आज आपण बनवणार आहोत पावटा वांगा आणि बटाट्याची भाजी. कोणत्याही प्रकारचा वाटण न वापरता आपण भाजी बनवणार आहोत. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पावटे आहेत ते आपण सोलून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने दाणे काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आपला पावटा साफ करून झालेला आहे आणि हे वांगा आणि बटाटा मी कापून ठेवलेले आहे. वांग्याचे मी छोट्या फोडी केल्या, तुम्हाला जर मोठ्या आवडत असेल तर मोठ्याही करू शकता. चला आता आपण फोडणीला घालून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर अर्धा चमचा राई घालूया त्याच्यामध्ये आणि चिमूटभर हिंग घालणार आहोत आपण याच्यामध्ये. इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, मीडियम साईजचा टॅमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता हे फोडणीलाच घालणार आहे. बघा, आता पहिला सगळ्यात आधी आपण कांदा घालून घेऊया. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, असा ट्रान्सपरंट होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण कांदा परतून घेणार आहोत. हे बघा, पाहू शकता. आणि कांदा ट्रान्सपरंट झाला की आपण लगेचच त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकणार आहोत. हे बघा, टॅमॅटो पण घालून घेऊया आपण याच्यामध्ये. त्यासोबत आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता मगाशी मी घालायला जरा विसरले, त्याच्यामुळे आता मी कढीपत्ता पण घालून घेऊया आणि चांगला असं आपण छान परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो नरम होतपर्यंत. हे बघा, टॅमॅटो लगेचच आपला दोन तीन मिनिटात नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत. अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालूया आणि त्याच्यानंतर आपण छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं. आलं लसूणची पेस्ट आधी टाकली नाही, कारण मग ते ना लागते कढईला खाली, म्हणून मग मी नंतर घातली कांदा टोमॅटो शिजल्यानंतर. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. एक चमचा मीठ घालूया, दोन चमचे मसाला घालूया आपण, आपला आगरी स्पेशल मसाला आहे. अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आणि त्याचसोबत कोथिंबीर देखील बारीक चिरलेली घालूया. कोथिंबीर घातली ना फोडणीला ती खूप सुंदर टेस्ट येते. आणि एक मिनिटभर आपल्या तेलामध्ये हे सगळे मसाले ना छान परतून घ्यायचं. आपला गॅस स्लो ठेवायचा, आपल्याला फास्ट गॅस गॅस ठेवला तर मसाला करपू शकतो, म्हणून आपल्याला गॅस स्लोवरच आपण छान परतून घ्यायचा आहे. बघा, असं मस्त असा एक मिनिटभर परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी घालून घेऊया. हे बघा, आपली वांगा बटाटा पावटा आपण भाजी घालून घेतली आणि आता छान असं परतून घ्यायचं. सगळे मसाले आहेत ना ते भाजीला पूर्ण लागायला पाहिजे. अगदी छान एक मिनिटभर मीडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, बनवायला अगदी सोपी आहे रेसिपी आणि आपण वाटण अजिबात घातलेलं नाही आहे. मस्त चमचमीत अशी भाजी आपली होते. आणि आता काय करायचं, परतून छान झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकणावरती मी एक ग्लास भरून पाणी ठेवलेलं आहे.
हे बघा, आपण झाकण मारून ठेवलेलं आहे आणि पाच मिनटं आपण आता झाकण मारून ठेवणार आहोत.
आपले पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया. बघा, अजिबात आपण पाणी घातलं नव्हतं तरी देखील हे बघा मॉइश्चर असं पाणी सुटले थोडंसं भाजीला, पाहू शकता. आता आपण ढवळूया भाजीला. आणि हे ताटावरचं पाणी आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता पुन्हा आपण झाकण मारून ठेवूया आणि ताटावरती पाणी ठेवते मी. ताटावर पाणी ठेवूया आणि आता मस्त असे दहा मिनटं शिजवून देऊया. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, मगाशी स्लो गॅसवर होता. आपले दहा मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढून बघते, झाकणावरचा पाणी देखील सुकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बघा मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. अजिबात आपण वाटण देखील टाकलेलं नाही आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढी आपण ठेवायची. आणि एक ट्रिक सांगते, ती म्हणजे हा बटाटा आहे ना शिजला आहे ना, तो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे जरासा. बघा बटाट्याची फोड आहे ना ती आपण त्याच्यामध्ये अशी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे थिकनेस अगदी छान येते. बघा बटाटा स्मॅश करून घेतला मी तर जरा जाडपणा आला बघा. मस्त अशी चमचमीत आपली भाजी बनवायला सोपी आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.